सुरू आहे. अ, काल चौकशी झाली, आज तो जामीन अर्ज घेण्यासाठी, अटकपूर्व जामीन अर्ज घेण्यासाठी कोर्टात देखील गेलाय. अ, काय सांगाल एकंदरीत त्याचं आणि अ, त्याच्या भावाचं यामध्ये काय कनेक्शन दिसून आलेलं आहे?
कोर्टात केस आहे, उगाच केस आहे का? त्याचं सेक्शन मेन्शन केली आहे, भ्रष्टाचार आहे, ते अनेक आरोप आहेत. आता उद्या कळेल ना जामिनावर वगैरे झाल्यावर, जामीन देण्यास तो पात्र आहे नाही, जामीन होऊ दे ना. कोर्टाच्या कामकाजावर मी बोलणं बरोबर नाही.
या दिनो मोरियाचं काय कनेक्शन आहे मातोश्रीशी?
कनेक्शन काय आहे का?
सातत्यानं कॉन्ट्रॅक्टमध्ये ओपन जिम असेल सगळीकडे.
अहो दिनो मारिया म्हणजे तो ऐकून घ्या, आदित्य ठाकरेचा जो मित्र आहे, उठा बसायचं ठिकाण आहे, भ्रष्टाचारात तो अड्डा आहे. अजून काय पाहिजे? बाकीचे धंदे करायला ते ठिकाण आहे, तिथून होता. सालियनचा प्लॅन त्या दिनू मोर्याच्या घरून झालं, दिशा सालियन आणि तो सी ऍक्टर आपला सिंग, हे तिथून झालेलं आहे. ती आज उद्या माहिती येईल ना. हा दिनू मोर्या पण त्या केसमध्ये जाणार दिशा सालियनच्या. हा आदित्य ठाकरे हा दिसतो तसा नाहीये. कुठल्या धंद्यात, कुठल्या व्यवसायात, कुठल्या काळ्या ह्याच्यात नाहीये आदित्य ठाकरे. एक जेव्हा केसेस सगळे ओपन होतील ना, पक्षपात न करता, तेव्हा कळेल तुम्हाला. काही विचारता का अजून?
सर, तुम्ही आता ज्या प्रकारे म्हटला, तुमच्याकडे अ, त्याचे ठोस पुरावे अस- आहेत का आणि असतील तर ते कधी तुम्ही सादर करणार आहात?
मराठी संपून घ्या.
किती वेळा बोलायचं? तेव्हा आम्ही बोललो ना, आम्ही बोललो का? काय नाही बोललो. त्या घरापासून घरात आलेल्या सगळे आम्ही बोललोय. आणि आता आम्हाला ते मागतील, आम्ही देऊ सरकार. मी त्याबद्दल माहिती पूर्ण अमित शहाना तिकडे नेऊन पण दिली दिल्लीला.
निशांतकडे माहिती आहे. अजून विचार झालं मराठी
सर, भाजपच्या काही आमदारांनी अ, सर भाजपच्या काही आमदारांनी अ, अजित पवार यांच्याबद्दल अमित शहा यांच्याकडे तक्रार आहे. नेमकं काय आहे, असं काही आहे का, यामध्ये तथ्य आहे का? अ,
नो कॉमेंट्स, मला माहित नाही.
आणखी?
सर, आदित्य आता थोड्या वेळापूर्वी आदित्य ठाकरे यांनी प्रेस घेतली होती.
हो,
त्यांचा आरोप असा होता की तुम्ही सातत्याने पंचवीस वर्षामध्ये भ्रष्टाचार केला असा आरोप करता, मात्र भाजप सुद्धा आमच्यासोबत महापालिकेमध्ये सत्तेमध्ये होतं, महत्वाच्या कमिट्या सुद्धा भाजपकडे होत्या, मग तुम्हीही तितकेच भागीदार आहात का आमच्याबरोबर?
कोण आहे? कोण भागीदारीचा काय प्रश्न आहे? भागीदारी दिली नाही त्यांनी, ते मेन होते ना. शिवसेना भाजपत लहान होती हो, त्यामुळे ह्या लोकांनी शिवसेनेवाल्यांनी भागीदारी दिली नाही.
अजून?
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
राणे साहेब, एक प्रश्न असा आहे की हे राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत, परंतु जे अधिकारी I S officer त्यांनी या सगळ्या टेक्निकल बाबी जर तपासायला पाहिजे होत्या आणि ते पंप ज्या ठिकाणी
हा, मराठी
बाबा, आपल्याला काय माहिती आहे सांग. मी महानगरपालिकेत पण मी ऐकून घ्या, ऐकून घ्या.
पण सामान्य माणसांना जो त्रास होतो.
निसर्ग, नैसर्गिक आपत्ती कशाला म्हणतात? दरवर्षी येतो पाऊस, आजच नाही आला आणि एवढा पाऊस का नाही, नऊशे चव्वेचाळीस इंच त्या मिलीमीटर पण पाऊस पडला. दरवर्षी प्रिकॉशन बिफोर मान्सून घेतो आपण. ते प्रिकॉशन महानगरपालिका सरकारने घेतलंय, असे गाळ काढणं वगैरे हे ते, तरी पण पाणी तुंबतं. कारण एकाच वेळेला जर भरती असेल आणि पाऊस जास्त मिलीमीटर पडला तर पाणी जाणार कुठे हो? सांगा तुम्ही, सायंटिस्ट असेल तर सांगा. समुद्राची पातळी वर आहे आणि मुंबई खाली आहे. भरतीने पाणी अमावस्या वगैरे असले ना उलट येतं, त्यामुळे पाणी एवढा निचरा होऊ शकत नाही जेवढ शिवरेज प्लांट. अजून सव्वीस वर्ष काय केलं त्याने? मग आधुनिक तंत्रज्ञान जे अनेक देशात चारी बाजूला पाणी आहे, हॉलंड सारखे वगैरे, त्यांनी जर त्यांनी करायला पाहिजे होते सव्वीस वर्षात, केले का? काय करत होते? आज अधिकारी अधिकारी म्हणतात, मग अडीच वर्षात अधिकारी नव्हते का? अडीच वर्ष होते मुख्यमंत्री साहेब आणि एन्व्हायरमेंट मिनिस्टर पण होते, मग त्यांनी का नाही उपाययोजना केली? निचरा होईल बा, पाऊस पडला किती इंच पाऊस पडू दे आणि भर भरती किती होऊ दे, तर निचरा होईल अशी उपाययोजना केली का? नाही केली. गरिबां सगळे तोंडी होता, हो बघा बघा सर्वसाधारण माणसाची काय दैना, हे बोलायला सोपं, पण तुम्ही होता तेव्हा काय केलं?
त्यामुळे आदित्य ठाकरेंचा हा हे पण म्हणणं आहे की पाणी काही ठिकाणी साचणार हे आम्ही गृहीतच धरून चालतो, मुंबईची टोपोग्राफी तशी. पण ज्या मिटिंग्स होतात, मान्सून पूर्व बैठका ज्याला म्हणतात सर्व एजन्सी सोबत, तशा काही बैठका दिसल्या नाही, तसं काही प्रिपरेशन सरकारकडून दिसलं नाही.
दोन दोन महत्वाचे आरोप त्या ठिकाणी केले.
कारण का महापालिकेमध्ये पण सरकार शेवटी भाजपचं असा त्यांचा आरोप आहे.
अहो साहेब ऐकून घ्या, तुम्ही पत्रकार सिन्सिअर या शासन आणि मार्ग तुमचा संबंध आहे. पावसाच्या अगोदर मीटिंग कॉर्पोरेशनला होतात, डीएमसी बरोबर सगळे विषय, वार्ड ऑफिसरची मीटिंग होते, तुम्ही काय करायला पाहिजे, काळजी कशी घ्यायला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी शासनाच्या होतात, कलेक्टरच्या इकडे पण होतात. मान्सूनच्या पूर्व तयारी करण्यासाठी मीटिंग मीटिंग कुठे होत नाही असे नाही, आणि आत्ता झाली नाही अशी पण नाही, सगळे होतात. हे साहेब जातील तर कळेल ना मिटिंगला. अधिवेशनात जात नाही, अधिवेशन मंत्री होते तर किती वेळा जायचे? हो मुख्यमंत्री यांच्या साहेब अडीच वर्षात दोन दिवस काय तत्परता हो लोकांच्या प्रश्नांची, केवढा हे तळमळ आहे या माणसाला. दोन दिवस अडीच वर्षात जसं काही राज्यात काही प्रश्नच नाही. आणि दोन वर्षात पावसाळा आलाच नाही हो, आला नाही.
सर
काय
दादा, अं, हेच हेच उद्धव ठाकरे हेच उद्धव ठाकरे आता मुंबई महानगरपालिका आणि ठा- पुणे असेल महापालिका लक्षात घेऊन राज ठाकरे यांच्या सोबत जायची तयारी करतात वाटतं दोन भाऊ एकत्र
सर दिनो मोरियाला घेऊन सर दिनो
कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये टिकणार नाही. आणि पूर हा जाचक नाहीये, लोकांना त्रास येईल नाही, तर उलट फायदाच होईल असा. म्हणजे सत्ता आमची दोन्हीकडे आहे. सर्वसामान्य लोकांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करतंय, त्यामुळे हे टिकणे. काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मी माझ्या मला उतरवण्यात आलं अडीच वर्ष अपमान करून असं सांगणार का? उद्धव ठाकरे कुठल्या विषयावर बोलणार? सव्वीस वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच.
ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आहेत हे
सर
अरे कोणी येऊ दे ना, आम्हाला मी काय बोलतो त्यांना स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून आहात जवळ.
मला मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ते तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल, काय होणार चमत्कार, अशी काय जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे?
नाही पण ते नाही, पण त्याचं म्हणणं मराठी माणसाला नेहमी वाटतं की दोघांनी स्वातंत्र्य
दोघांचा हिशोब करा ना. अरे मराठी माणसाचं कल्याण काय केलं? हीच शिवसेना झाली तेव्हा कशासाठी?
दोन्ही भावांना.
ऐकून घ्या, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, नोकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे मॅक्झिमम मराठी माणूस शिवसेनेच्या काळात मुंबईच्या बाहेर गेले. आज वीस टक्के पण नाही, अठरा टक्के का सोळा टक्के मराठी आहेत, जी साठ टक्के होती. साठ टक्के साठ टक्के मराठी माणसं होती एकोणीशे साठ साली, आज अठरा टक्के ते एकोणीस टक्के आहे. कुठे काय केलं शिवसेनेने? हिंदू हिंदू, आता सावरकर सावरकर. अरे आता मुख्यमंत्री होता राहुल गांधी, मांडीला मांडीला बसत जो सावरकरांवर टीका करत होते, आता बाहेर पडले, आता सावरकर आठवले. किती स्वार्थी माणूस आहे उद्धव ठाकरे. काल काल काय बोलत होता, आज त्याला आठवत नाही हो. आता लंडन मध्ये आठवणी करून दिल्या का माहित नाही, काय डोक्याचं का काय केलं असेल तर
सर दिनो मोरियाच्या बाबतीमध्ये आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया अशी की जो स्कॅम मध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, मात्र याच दिनो मोरियाचे नाही सर, प्रश्न पूर्ण करतो.
करणार तो पण सांगणार. ऐकून घ्या.
याच दिनो मोरियाचे ख्रिसमस साजरा करतानाचे पण असं ते प्रत्युत्तर देत आहेत. त्यांचं म्हणणं मग पंतप्रधान सुद्धा याच्यामध्ये तुम्ही दोषी आहात.
अरे ऐकून घे, तेव्हा तो कोण होता? ऍक्टर म्हणून गेला असेल, हे धंदे नाही करत होता ना. त्याला व्हिडिओ दाखवू का म्हणा, आदित्य ठाकरेचे त्याच्या घरचे म्हणा, माझ्याकडे आहेत, कुठल्या अवस्थेत असतात ते दाखवू का?
त्याला विचारा आणि त्यांनी सांगितलं दाखवीन. हा नाही, त्याला विचाराच म्हणून नको रे म्हणा, अजून लाळ सुकली नाहीये, उगाच मला हे का मी कधी त्याचा विषय का, पण तो आता अतिच बोलतो अमित शहा आणि मोदींवर.
झालं मराठी?
सर, पहलगाममध्ये संजय राऊत यांनी टीका केली, पहलगाममध्ये जे झालेलं आहे, ट्रम्पच्या याच्यावरती युद्ध मागे घेतले आणि आता त्यांचा राज.
कोण आहे संजय राऊत? त्याला विचारायचा काय अधिकार आहे? कोण आहे ते? लोकसभे राज्यसभेत विचार ना, उत्तर मिळेल तुला. कोणाच्या मागे घेण्याचा प्रश्न का? देश हित तेव्हा <clears throat> ती लढाई चालू असताना पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री हेच निर्णय घेतात. त्याला विचारायचं काय संजय राऊत काय करायचं आता? हा कोण आहे हो चपरासी?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल अ, बारिश जिस तरह से हुई, आप एक प्रेस कॉन्फ्रेंस आयोजित कर रहे हैं।
जो भी इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट हुआ तो बीजेपी तो साथ में थी, हमेशा स्टैंडिंग कमेटी में थी, समिति में थी।
कौन साथ में? आप सीधा बोलो. हाँ, आप बोलेगा तो मैं आता हूँ.
आ, आप आपने बी एम सी को बहुत करीब से देखा है, बी एस टी को।
हाँ? अरे मैं बीएसटी बीएसटी देखा है, कॉर्पोरेशन देखा है. मैं पहला आदमी हूँ कि बीएसटी का बजट मैं प्रिंट करके नहीं सबमिट किया, उस पर तो मैं वो भाषण किया पूरा बजट. ऐसा पहला चेयरमैन हूँ. बोलिए.
मराठी मराठीमध्ये एक विषय आहे.
नहीं, तो सवाल नहीं, सवाल सर, सवाल अनुत्तरित रहता है.
तुम्ही मगाशी म्हणालात की झिरो पार्टी एमएलए आहे आणि एक वीस एमएलए वाले आहे.
हाँ?
हिंदी बोलून घ्या.
म्हणजे प्रश्न फक्त लिंक तुटणार नहीं. सवा- प्रश्न सर अनुत्तरित ये रह जाता है कि आप उसका जवाब दीजिए कि आप साथ में तो आप भी थे, वो उनका जो बार बार
बीजेपी भी इसमें.
अरे भाई साहब, साथ में थे, मगर करप्शन जो सत्ता किसकी थी?
कहना है बीजेपी.
मेयर किसका था? शिवसेना का था. सब चेयरमैन किसके थे? शिवसेना के ही थे. कांग्रेस शिवसेना का, बीजेपी का होगा एक दूसरा प्रमाण कम था ना. तो भ्रष्टाचार लाने वाला, करने वाला उद्धव उद्धव और आदित्य ठाकरे की सेना ही है, दूसरा कोई नहीं.
संजय संजय राउत, ऑपरेशन सिंदूर जो हुआ उसके ऊपर भी आ, सवाल उठाते.
अरे ऑपरेशन सिंदूर, संजय राउत बोले जबान से मत निकाल, तेरी पात्रता नहीं है, नहीं है. और भारत देश लड़ाई में कुछ जीतता है या जो भी सक्सेस होता है तो उसके बारे में शंका निर्माण करना, जब पीएम ने कुछ निर्णय लिया जब युद्ध रोकने के बारे में, तो इसका सुना उसका सुना, तुझे क्या मालूम है? तेरा काम नहीं है.
नहीं, वो अमित अमित भाई का क्या
मैं समझता हूँ सवेरे उठने के बाद एक दिन पहले वो मीडिया वाले को बोल रखता है, चलो तुम्हारा धंधा खोल देता है, मैं आके दो चार न्यूज दे दूंगा. हाँ, इधर ब्रेकिंग न्यूज शुरू होता है संजय राउत की.
नहीं, अमित भाई पे वो निशाना साधते हैं, कहते हैं कि वो जो चार आतंकवादी थे पहलगाम में हमला करते, वो अभी भी बाहर है, मतलब उन पे अभी भी कुछ पता नहीं चला वो कहाँ है, क्या हुआ, तो इस्तीफा देना चाहिए. बार बार वो अमित शाह पे निशाना साधते हैं इस्तीफा.
कौन इस्तीफा देना चाहिए?
अमित शाह ने बतौर गृहमंत्री कि उनका फेलियर मानते हैं.
क्यों? अरे कैसा फिर चार दिन में?
एक महीना हो गया.
अरे तुम एक महीना होगा, दो महीना होगा, मैं उसके लिए उसको छोड़ा है क्या? उसके पीछा कर रहे हैं, कर रहे. वो इंटरनेशनल गुनेगार है, ऐसा नहीं है कि अपने इंडिया में छुप के बैठा है. हम बोलते हैं ना किसके बाजू, वो तो करेंगे, मगर संजय राउत का क्या है उसके बारे में बोलने का हक है? कौन है तू? मेरे ख्याल से ना हमारे देवेंद्र फडणवीस ना उसको ज्यादा छूट दे रहे.
क्या?
जिस लैंग्वेज में वो बोल रहा है ना, बहुत सारे क्रिमिनल सेक्शन आते हैं, वो अंदर जा सकते हैं. पीएम के किसके ऊपर बोलना उसमें आचार संहिता है, भारतीय संविधान में इसका प्रोविजन है. तुम्हारे पत्रकारिता इसमें नहीं, आप लोग की भी ये है, क्या नाम बोर्ड है उसका नाम क्या है?
Press Council of
Press Council of India. उधर पहले शिकायत जा सकती है, ये अंदर जा सकता है, हमारे देवेंद्र फडणवीस दिल पे लेगा तो.
Sir, Raut आज सामना एडिटोरियल.